नाही, उणीव जाणवते म्हणजे आम्ही रिप्लेसमेंटच करू शकत नाही. अक्षय असेल, मी असेल, जी मेहनत कर्डिले साहेब करू शकत होते, म्हणजे आज कर्डिले साहेब नसल्याने अक्षय नवीन आहे, मी तर राहुरीमध्ये जुनं राहिलेलोच आहे, पण मी सगळ्या गोष्टी कर्डिले साहेबांना सोपवायचो. तर कर्डिले साहेब जाण्याने इतकी मोठी पोकळी झालेली आहे की ती मला वाटतं की कोणालाही भरणं शक्य नाही. पण आज माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब कर्डिले साहेबांच्या जागेवर आहेत. ते एक वडीलधारी व्यक्तिमत्व म्हणून, अक्षयला वडील म्हणून एक आसरा देण्याचं काम आपण करत आहोत. कालही परवाही मागच्या मला वाटतं 2 दिवसापूर्वी मीटिंग झाली, उद्याही परत नामदार साहेब राहुरीमध्ये आहेत. तर आमचा प्रयत्न आहे की जनतेमध्ये जाऊन जनतेचे प्रश्न जाणून घेऊन परत एकदा राहुरीमध्ये विधानसभेला जसा निकाल राहुरी शहरामधून कर्डिले साहेबांना मिळाला त्याचीच परत एकदा मताधिक्य घेऊन महायुतीची सत्ता राहुरी नगर परिषदेमध्ये आल्याशिवाय राहणार नाही.